नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्र तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी उपोषणकर्ते बसत असतात आणि तशाच प्रकारे तडोळ्याचे सुभाष मुरलीधर कदम उपोषणात बसले आहेत. नेमकं का उपोषणाला बसलेत, कशासाठी बसलेत ते आपण त्यांना विचारूया. सुभाषराव, काय नेमकं कशाबद्दल उपोषणाला बसले तुम्ही?
मी कसबे तडोळ्याचा रहिवासी आहे. माझा अनुदान 19 पासून त्याने आतापर्यंत दिलेलं नाही.
कशाचं अनुदान?
माझ्या शेताचं.
बर.
माझा गट नंबर 542 आहे. पण या तहसील कार्यालयातल्या तलाठी, तहसीलदार यांनी सगळं रेकॉर्ड असं बनवलंय की कंबाईन क्षेत्र आहे, कंबाईन क्षेत्र आहे, परंतु माझ्या नावापुढं फेर नंबर आहे आणि माझ्या फेरफारमध्ये 3 हेक्टर 2 आर असं क्षेत्र आहे. तेवढ्या मर्यादेपर्यंत मला अनुदान देणं योग्य न्याय आहे. परंतु मला ती कंबाईन क्षेत्राचा घोळ घालून मला अनुदान देण्याची गणेश माळीवर तक्रार केल्यामुळे त्याची पाठराखणीचा अकस्मात माझ्या मनात माझा राग धरून माझ्यावर सूड उगवायला लागले ती तहसील कार्यालयातले कर्मचारी. त्याच्यामुळं मला अनुदान ही ह्या वर्षीचं का होईना पण तहसीलदार मॅडमनी द्यावं. पण तहसीलदार मॅडम ही पानावर पान टाकायला लागले त्या. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी मला न्याय द्यावा म्हणून मी उपोषणात बसलेलो आहे.
हा,
तरी तलाठी टाळाटाळ करते आणि दोन वेगवेगळे अनुदान
तुमच्या भागातला तलाठी कोण आहे?
जाधव तलाठी आहे.
काय म्हणलं ते तलाठी?
ते पण तो कंबाईन क्षेत्राचं मी मैताच्या वारसाला अनुदान देतो पण तुला एकट्याला देत नाही कंबाईन, आणि त्यांची नाही तर मग त्यांची संमती आण, आणि नसली संमती तरी सुद्धा मी अनुदान वर्ग करतो म्हणून असं त्याला वाहवाला.
हा, संमतीचा काही संबंधच येत नाही. तुमच्या नावावर जी 3 हेक्टर 2 आरच तुम्हाला द्यावं ना, बाकीच्याच काय सामायिक.
3 हेक्टर 2 आर क्षेत्र आहे, तेवढं तेवढं द्यावं मला. बाकीचा माझा काय संबंध नाही ना, बाकीचं तर काय म्हणतो मी.
हा, आता काय म्हणले तुम्हाला?
आता म्हणते ती कंबाईन क्षेत्र आहे, संमती आणि त्याच्याशिवाय तुला देतच नाही तुला.
नाही, आज आज उपोषणात काय कोण भेटायला आलं होतं का?
आले होते नायब तहसीलदार आणि ते मुळे अधिकारी आणि तलाठी, त्यांनी लिहून नेलं की आम्ही घटनास्थळी भेट दिली आणि हे नाकार दिला आणि कंबाईन क्षेत्र असल्याशिवाय तुला देता येत नाही म्हणून असं लिहून नेलंय त्यांनी.
हा हा, मग काय म्हणले? हा हा,
पण मी काय लिहून नेलंय फोटो बिटो काढून, पण मी काय
त्यांनी लिहून नेले. मग तुम्हाला उपोषण सोडा वगैरे काय म्हणले नाहीत?
नाही नाही काय नाहीत म्हणले. मी म्हणलो मी बी सही करीत नाही त्याच्यावर, माझं अनुदान वर्ग करा, माझ्या फेरचा उल्लेख करा, मी उपोषण मागं घेतो.
हा, बर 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 बर.
तरी त्यांनी नाकार दिलाय. हा, तरी माझं अनुदान वर्ग करावा नसतं मी काय उठणार नाही आता इथला.
तुमच्या नावावर जी जमीन आहे किती हेक्टर आहे म्हणला?
3 हेक्टर 2 आर आहे.
3 हेक्टर 2 आर तुमच्या नावावर आहे आणि फेरफार सुद्धा तसा आहे, आठची नकल आहे, 7-12 आहे, सगळं असून जर ही सरकार तुम्हाला टाळाटाळ करीत असेल.
हो, फेरफार आहे तसा त्यांना दिला, त्यांचे पैसे आहे. हो करीत आहे तर जिल्हाधिकाऱ्यांना न्याय द्यावा, त्यांनी स्वतः लक्ष घालावं माझ्या गरीबावर.
बर, किती अनुदान थकले तुमचं?
मी आता तोपर्यंत थांबतो.
माझं 19 पासून अनुदान काय त्यांच्याकडे हिशोब असेल ते असेल, पण निदान ह्या वर्षीचं काय ना पण कलेक्टर साहेबांनी मला द्यावं.
3 हेक्टर म्हणजे किती एकर जमीन आहे?
7.5 एकर.
7.5 एकर म्हणजे एका एकरला किती अनुदान आहे?
एका हेक्टरला आता 11,000 प्रमाणे वर्ग केलंय त्यांनी लोकांना.
हेक्टरला का एकरला?
हेक्टरला.
हेक्टरला किती आहे?
11,000 रुपये त्यांनी वर्ग केलंय आता लोकाला.
बर बर.
त्याप्रमाणे मला 33,000 रुपये होते स्वतःचे माझे 3 हेक्टर.
तुमचे कसं काय? म्हणजे महिन्याचं का वर्षाचं?
नाही नाही, वर्षाचं नुकसान 3 हेक्टरचे 33,000 रुपये होते आताचे.
वर्षाचं किती होत आहे? 33. 33. मग आता एक वर्षाचे 33,000, तर किती वर्षाचं आहे तुमचं?
हो हो. नाही नाही, पूर्वी जरा कमी होतं, 6,000 रुपये हेक्टरनं देत होती पहिली.
बर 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 बर.
आता ह्या वर्षी वाढविलंय त्यांनी.
मग किती आता किती रकमेनं तुम्हाला दिले पाहिजेत?
आता तर ह्या वर्षी तलाठी म्हणतोय बाबा ह्याच वर्षी जर देता येते, मागचं जमा झालेलं आहे सरकारी, पण ह्या वर्षीचं बी देणार ना ती तसा बी.
बर, या वर्षीच किती आहे? किती थकले साधारणपणे तुमच्या हिशोबानं?
आता 2019 पासून 6,500 रुपये हेक्टरनं जरी म्हणलं तर 3 हेक्टरची महाराजी म्हणजे 18 18,500 वर्षाला आहेत.
हा,
हो, 18,000.
वर्षाला किती होते? 18.
हो, 18,000.
18 म्हणजे वर्षाला.
हो हो
तर आता किती झाले मग? 19 ते 25 म्हणजे 5 वर्ष झाले.
हो हो हो. तर 4 वर्षाचं धरू आपण, ह्या वर्षीचं 33 आणि ती 4 वर्षाचं, असा हिशोब होतो ना.
हा, बर बर बर. मग किती झाले? 18 चोक 18 दोन्ही 36, 18 3 54, 18 चोक 72, म्हणजे 72,000.
हो, आणि ही 33 33.
आणि ही 33, 72 आणि ही 33 म्हणजे जवळ जवळ 1,05,000.
हो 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 हो. 5,000 असा हिशोब होतोय.
1,05,000 रुपये तुमचं आंदोलन हिशोब म्हणजे अनुदान हिशोबाप्रमाणे मिळालं पाहिजे.
हा, मिळालं पाहिजे मला. 3 हेक्टरची मर्यादा, माझं स्वतंत्र क्षेत्र आहे, माझा फेर 2003चा फेर आहे.
तुमचं हे आंदोलन, हे अनुदान कोणी कोणी अडवलंय?
तलाठी ही आताचा तलाठी, पहिला तलाठी गणेश माळी, आणि आता ही मॅडम बी आडवा.
गणेश माळी पण ती पहिला तलाठी आहेच की.
हो हो, हा पहिला तलाठी आहे ना ती यादव, यादव तलाठी तहसीलदार होता.
हा, आणि गणेश माळी कोण आहे? हा, मग त्यानं पण त्याला
त्यानं जाणून बुजून माझ्या मनात राग, माझ्याविषयी राग धरून त्याने आता त्याची पाठराखण करण्यासाठी ही मॅडम, ही तहसीलची लोक जाणून बुजून माझ्यावर अत्याचार करायला लागली ती.
मृणाल जाधव आहेत तहसीलदार आहे ना?
हा हा हा, जाधव तर मॅडम आहे त्या. हा, ती आतून त्यांचंच ऐकत असतात ना, ती काय आपलं ऐकणार का गरीबाचं?
जाधव मॅडम आहे. बर बर बर.
आपल्यावर अन्याय चालू केला त्यांनी.
तर हे आहेत तडोळ्याचे सुभाष कदम. या व्यक्तीला जाणीवपूर्वक गणेश माळी, मागचे तलाठी, पुन्हा इथं तहसीलदार मॅडम आहेत, ते तहसीलदार मॅडम जाणीवपूर्वक जाधव तलाठी जाणीवपूर्वक हे आंदोलन देत नसल्याची तक्रार सुभाष कदमची आहे.
यांच्यावर राग, हा ह्यांच्या तक्रारी करा. असे जाधव तलाठी, जाधव तलाठी. हा
तर जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन, स्वतःहून लक्ष देऊन यांचं अनुदान यांना देण्याचं कबूल करून हे उपोषण सोडवावं. कारण यांचं तात्काळ उपोषण सोडवावं. याचं कारण असं आहे की ही माणूस शुगरचा पेशंट आहे, बीपीचा पेशंट आहे आणि हा माणूस ताणतणावात आहे, मनस्थिती बिघडलेली आहे.
सुद्धा करणार आहे.
हा माणूस काय म्हणता तुम्ही?
आत्महत्या सुद्धा करणार आहे मी इथं आता.
हे माणूस अचानक आत्महत्या करेन अशा पद्धतीचा हा माणूस बोलतोय. जिल्हाधिकारी साहेब ओंबासे साहेब, सचिन ओंबासे साहेब, अशा शुगरच्या आणि बीपीच्या रुग्णाची काळजी तुम्ही घ्या, तात्काळ योग्य ती कारवाई करा, संबंधिताकडून यांची माहिती घ्या आणि स्वतःच्या नावावर असलेली जमीन फेरफार असलेला या माणसाच्या नावावर जेवढी जमीन आहे तेवढ्याच जमीचा मावेजा यांना वर्षाप्रमाणे नियमाप्रमाणे देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. तर बघूया आपण कशा पद्धतीने या गोष्टीकडे लक्ष देसाल आणि हे उपोषण कसं माघार घ्याल आणि या गरिबाला कसा न्याय द्याल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजकार्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.